शुभविवाह या मालिकेच्या 20 जूनच्या भागामध्ये आकाश खूप रागवलेला असतो आणि तो म्हणत असतो, मिस भूमी, तुम्हाला जशी ज्याप्रमाणे मैत्रीचे नियम माहिती आहेत ना, त्याप्रमाणे नोकरीचे पण नियम माहिती आहेत ना? यावरती भूमी म्हणते, आकाश अरे काय चाललंय? आकाश म्हणतो, नाही नाही, आकाश सर म्हणायचं मला, कसं आहे ना, नोकरीचे पण काही नियम असतात. भूमी म्हणते, असं काय करतोयस आकाश? यावरती आकाश म्हणतो, नोकरीचे नियम तुम्हाला माहिती असले पाहिजेत, म्हणजे तुमचं काम तुम्हीच करायचं असतं, वेदांगीला तुमचं काम का बरं सांगितलं तुम्ही? यावरती आकाशला भूमी म्हणते, अरे ऐक ना आकाश. आकाश म्हणतो, आकाश सर म्हणायचंय मला. यावरती भूमी म्हणते, असं का परक्यासारखं बोलत आहेस तू? यावरती आकाश म्हणतो, तेच मी तुला विचारतोय, तू पण माझी मैत्रीण आहेस ना, मग तू का मला परक्यासारखं वागवत आहेस? तू का मला न सांगता ही नोकरी सोडून निघून गेली होतीस? जे नियम मला आहेत ते नियम तुला नाहीत का? म्हणजे तू मला म्हणू शकतेस की मी परक्यासारखा वागतोय, पण मी तुला विचारू शकत नाही का की तू परक्यासारखी का वागतेस? का वागतेस तू भूमी असं? असं म्हणत आकाश आता तिला सडेतोड जाब विचारतो. लगेचच भूमीच्या डोळ्यासमोर वेदांगीचा चेहरा येतो. वेदांगीमुळे आपल्याला हे असं वागावं लागते हे ती आकाशला सांगू शकत नसते, पण आकाशची माफी मागते आणि यापुढे असं काही होणार नाही असं आकाशला बोलते. त्यानंतर भूमी खाली येते. त्यावेळेला आजी म्हणते, भूमी हा तुझा महिन्याचा पगार. भूमी तो पगार घेते, आजीचा आशीर्वाद घेते, thank you आजी असं म्हटल्यावरती आजी म्हणते, हे बघ, तू न अशीच आमच्या घरामध्ये वावरत राहा, माझ्या आकाशची अशीच काळजी घे, माझ्या आकाशच्या आयुष्यामध्ये अशीच येत राहा. यावरती भूमी थोडीशी गडबडते आणि आजी पण गडबडते, काय बोलून गेलो आपण हे? असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, नाही नाही, म्हणजे आकाशच्या छोट्या छोट्या गोष्टींची तू कशी काळजी घेतेस, आकाशच्या प्रत्येक गोष्टीमध्ये कसं लक्ष घालतेस, तसंच लक्ष दरवेळेला घालत राहा, आकाशला तुझी गरज आहे भूमी. असं म्हटल्यावर ती भूमीच्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा वेदांगी येते. सारखं सारखं तिला वेदांगीचं आपल्या डोळ्यासमोरचं चित्र काही जाता जात नसतं आणि आता भूमी थोडीशी ऑकवर्डच होते. म्हणजे आता या वेदांगी प्रकरणामुळे भूमीला खूपच ऑकवर्डनेस आलेला असतो आणि त्यामुळे भूमी म्हणते, आजी मी जरा घरी जाऊन येऊ का? यावरती आता मात्र आजी म्हणते, अगं आत्ता आत्ता का घरी निघालीस? भूमी सांगते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला ना घरी जाऊन येते, कारण मला ना घरी जायचं आहे. या सगळ्यामध्ये बाबांना हा पगार पण देते आणि त्यांचा आशीर्वाद पण घेते. यावरती आजी म्हणते, अगं तू घरी? तितक्यात आकाश येतो. आकाश म्हणतो, हो आजी जाऊ दे तिला, मी स्वतः यासोबत जातो, मी तिला घरी सोडतो. आता भूमीला परत वेदांगीचं चित्र आठवतं की वेदांगी तिला म्हणाली असते की तू आकाशपासून लांब राहा. त्यामुळे भूमी म्हणते, आकाश नको, मी एकटी जाईन बरं. यावरती आकाश म्हणतो, नाही तू एकटी कुठेही जाणार नाहीस, मी तुला सोडणार आहे. असं म्हणत आकाश आता भूमीला सोडण्यासाठी तिच्या घरी निघतो आणि भूमी त्याला नकार देऊ शकत नसते. आकाश म्हणतो, बरेच दिवसात बाबांसोबत गप्पा पण नाही ना मारल्यात.
मी जाऊन बाबांसोबत गप्पा पण मारेल. असं म्हणत तो भूमीसोबत माधवरावांच्या घरी येतो. माधवराव म्हणतात, या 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 आकाशराव, तुम्ही अचानकपणे? यावरती आकाश म्हणतो, काही नाही, भूमीला तुम्हाला भेटायचं होतं आणि म्हणून तिच्यासोबत मी सुद्धा आलो तुम्हाला भेटायला, म्हटलं थोड्याशा गप्पा मारूया. यावरती माधवराव म्हणतात, बरं झालं तुम्ही आलात ते, आणि खरं सांगू का, मला तुमचे आभार पण मानायचे आहेत, तुमच्यामुळे आज न मी पायावरती उभा राहू शकलोय. हनुमान जयंतीला जे घडलं त्यानंतर आपली भेटच नाही झाली. यावरती आकाश म्हणतो, तुम्ही जर या सगळ्यामध्ये माझे आभार मानणार असाल ना तर मला ते बिलकुल आवडणार नाहीये, तुम्ही माझे आभार वगैरे काही मानायची गरज नाहीये. असं म्हणत आकाश आता माधवरावांना आभार मानू नका असं सांगत असतो, पण भूमीची नजर सारखी सारखी दरवाजाकडे जात असते. त्यावरती आकाश आणि माधवराव हे दोघं जण बोलत असतात आणि माधवराव म्हणतात, काय ग भूमी, आज तू सगळ्यांना इकडे घेऊन आलीस, तुला काहीतरी माझ्याशी बोलायचं होतं ना? तू मला म्हटली होतीस की तुला माझ्याशी काहीतरी बोलायचंय, काय बोलायचंय तुला माझ्याशी, बोल ना भूमी. असं म्हणत माधवराव भूमीला काय घडलंय ते विचारत असतात. भूमी मात्र एकटक सारखी सारखी दरवाजाकडे पाहत असते, जेणेकरून भानुशाली कधी येतील आणि भानुशालींच्या बद्दल आता मात्र बाबांना कधी सांगता येईल, म्हणून भूमी या सगळ्यामध्ये वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे निलांबरी येते. अगं भूमी आलीस तू, बरं झालं, असं म्हणत भूमीला ती आता कौतुक करायला लागते. तिला माहिती असतं की आज भूमी इकडे बाबांना सगळं सत्य सांगणार आहे, त्यांना सांगणार आहे की या सगळ्यामध्ये ती भानुशालींसोबत लग्न करणार आहे, म्हणून आता एक्सायटेड असते ती म्हणजे निलांबरी, कारण तिचा डाव आता यशस्वी होणार असतो. भूमी मात्र काहीच कोणाला बोलायला तयार नसते आणि तितक्यात नेमकी भानुशालींची एंट्री होते. भानुशालींना तिकडे बघून माधवरावांना धक्का बसतो. या या भानुशाली, तुम्ही अचानकपणे इकडे? यावरती भानुशाली म्हणतात, हो मला भूमी मॅडमनीच बोलवलं होतं आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. यावरती माधवराव म्हणतात, काय ग भूमी, म्हणजे तू आमच्यासारखंच यांना पण बोलवलंस काय नक्की? म्हणजे इकडे आता मला बोलवलंस, आकाशरावांना घेऊन आलीस आणि भानुशालींना सुद्धा आणलंयस, नक्की तुझ्या मनात तरी काय आहे? असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, बाबा मला तुम्हाला सगळ्यांना खूप महत्वाचं सांगायचं आहे, तुम्हाला खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे आणि त्यासाठी मी इकडे आलेली आहे. यावरती बाबा म्हणतात, बोल तरी, तू मला म्हटले होतीस की तुला काहीतरी सांगायचं आहे, पण काय सांगायचं आहे हे मात्र काही सांगितलंच नव्हतंस. यावरती भूमी म्हणते, बाबा खरं सांगू का तर ना मी एक निर्णय घेतलाय. माधवराव म्हणतात, निर्णय? कसला निर्णय? भूमी सांगते, बाबा मी ना लग्नाचा निर्णय घेतलाय. आणि तिच्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा वेदांगी येते आणि भूमी सांगते, हो मी लग्नाचा निर्णय घेतलाय आणि तो पण भानुशालींच्या सोबत. भानुशालींसोबत लग्नाचा निर्णय घेतल्यावरती म्हटल्यावरती इकडे जबरदस्त धक्का बसतो माधवरावांना. आपल्याला यातलं काहीच माहित नाहीये आणि भूमीने इतका मोठा निर्णय घेतला, भूमी असं कसं करू शकते? माधवरावांना धक्काच बसतो आणि आता निलांबरी खूप खुश होते. इकडे आता खुश होतात ते म्हणजे भानुशाली, पण आता धक्का बसतो प्रशांत आणि आकाशला. सगळेजण काय हे काय असं म्हटल्यावर ती भानुशाली म्हणतो, भूमी मॅडम खरंच?
तुम्ही मला जितका आनंदाचा क्षण दिलायत ना, माझ्या आयुष्यामधला हा खूप आनंदाचा क्षण आहे. पण माधवरावांना कळत नाही की भानुशाली असे का वागतायत. म्हणजे भानुशालींना तर माहिती आहे की भूमीचं लग्न ठरलंय, मग भानुशाली असं का वागतायत? माधवरावांना काहीच कळत नसतं. त्यावरती भूमी म्हणते, हो मी निर्णय घेतलाय, पण बाबा या निर्णयाचं तुम्हाला का आश्चर्य वाटतंय? म्हणजे भूमीला वाटत असतं की बाबांच्या पण मनात हेच आहे, कारण इतके दिवस नीलांबरीने हेच चित्र डोळ्यासमोर उभं केलेलं असतं. आणि त्यावरती माधवराव म्हणतात, आश्चर्य नाही वाटणार मला. पण तितक्यात नीलांबरी विचार करते, अरे बापरे, आता जर का भूमीला कळलं की माधवरावांना याबद्दल काही माहितीच नाहीये, त्यांचा या लग्नाला होकारच नाहीये, तर माझं भांडं फुटेल. म्हणून त्याच वेळेला भानुशाली तो विषय बदलतात आणि एक मिनिट बाबा, भूमी मॅडम, अहो तुम्ही मला आज इतका आनंदाचा धक्का दिलायत ना, काय सांगू तुम्हाला मी, मला किती आनंद झालाय, thank you, thank you so much असं म्हणत भानुशाली तो विषय म्हणजे बाबांना काही माहितीच नाहीये हा विषय तिथेच टाळतात. भूमीचा हात हातात घेतात, भूमी आपला हात सोडवून घेते. आकाशला हे सगळं बघवत नसतं. भानुशाली लगेच पुढची स्टेप म्हणून आपल्या खोट्या खोट्या बाबांना फोन करतात. बाबा तुम्हाला माहिती आहे का मी लग्न ठरवलंय असं म्हणत भूमीने मला होकार दिलाय, भूमीने माझ्यासोबत लग्न करायचा होकार दिलाय, हे बाबांना रंगवून रंगवून सांगायला लागतात. नीलांबरी विचार करते, काय चीज आहे भानुशाली, नसलेल्या बापाला फोन करून आपल्या लग्नाच्या गोष्टी सांगतोय, काय बोलावं तरी काय याला. भानुशाली वाटतोय तितका साधा सोपा सरळ नाहीये, म्हणजे हा माणूस काहीतरी विचित्रच आहे असा विचार करत नीलांबरी खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता आकाश येतो आणि बाबा हा भानुशाली आपल्याला भूमीसमोर काहीच बोलता येत नाहीये, या गोष्टीचा खूप गैरफायदा घेतोय हो, म्हणजे ह्या भानुशालीचं काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत आकाश आता बाबांना समजावून सांगत असतो. माधवराव म्हणतात, मला तर काही कळतच नाहीये भूमी, तू मला न सांगता असा कसा काही निर्णय घेतलास? भूमी म्हणते, बाबा मला नाही वाटत की तुम्हाला या गोष्टीचं आश्चर्य वाटायला पाहिजे. भूमीला वाटत असतं की बाबांना सगळं माहितीये. माधवराव म्हणतात, काय आश्चर्य नाही वाटायला पाहिजे, तू असा अचानकपणे निर्णय सांगतेस, मला आश्चर्य नाही वाटणार. भूमी म्हणते, बाबा अचानक कुठे, इतके दिवस आपलं या सगळ्यावरती बोलणं चालू होतं ना. आता माधवराव गडबडतात, ते म्हणतात, इतके दिवस आपलं बोलणं. आता नीलांबरी गडबडते की मीच हे सगळं केलंय, टेक्स्ट मेसेज करून तिला हेच मीच सांगितले की मला भानुशाली पसंत आहेत, तू भानुशालींसोबत लग्न कर, आणि त्यामुळे भूमी हे बोलते. आत्ता जर का यांनी दोघांनी एकमेकांच्या समोर ही गोष्ट क्लिअर केली तर मात्र आपलं काही खरं नाही, हे नीलांबरी आणि भानुशाली दोघांनाही समजतं, त्यामुळे दोघेही गडबडतात. भानुशाली फोनवरती बोलता बोलता अचानक फोन ठेवतात आणि विचार करतात, आत्ता जर का माधवराव म्हटले की हे लग्न मला मान्य नाही तर भूमी ताबडतोब हे लग्न मोडेल, काय करू काय करू असा विचार करत फोन ठेवत ते म्हणतात, बाकी सगळा विषय जाऊ दे, पण मला इतकं छान वाटतंय म्हणून मी सांगू, मला खूप छान वाटतंय की या सगळ्यामध्ये भूमी मॅडमने मला होकार दिलाय, आता आपण लवकरात लवकर या लग्नाची तारीख काढायची. यावरती माधवराव म्हणतात, एक मिनिट भानुशाली, काय बोलताय तुम्ही, मला काहीतरी बोलायचं आहे. यावरती भानुशाली म्हणतात, बाबा आता तुम्ही काहीच बोलू नका. भूमी मॅडमने जर लग्नाला होकार दिलाय तर बाकी काही बोलण्याची गरजच नाहीये. आता लवकरात लवकर आपण लग्न करून टाकूया. बाबांना माझ्या मी बोललेलोच आहे, त्यामुळे आता कोणत्याही गोष्टीची मला चर्चा नको आहे. लवकरात लवकर लग्न करायचं, आपण आशीर्वाद घेऊया. या भूमी मॅडम, बाबांचा आशीर्वाद घेऊया. असं म्हणत घाईकुतीला आलेले आता इकडे भानुशाली कधी एकदा लग्न उरकून जातंय असं त्यांना झालेलं असतं आणि त्यामुळे कोणालाही काहीही बोलू न देता भानुशाली भूमीला या पाया पडा, अमक करा, तमक करा हेच सांगत असतात. बाबा मात्र अहो थांबा, मला बोलायचं आहे काहीतरी असं म्हणत थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. पण भानुशाली कुठले थांबायला, थांबलं तर संपलं या विषयाप्रमाणे ते आता भूमीला या लवकर पाया पडूया पाया पडूया अशी घाई करत असतात आणि एकटेच पाया पडायला पुढे होतात. भूमी काही पाया पडायला येत नाही, ते हात मागतात, भूमी काही हात देत नाही. फायनली भूमीचा नाईलाज होतो, पाया पडण्यासाठी ती पुढे येते, पण भानुशाली एकटेच वागतात. भूमी तिथेच उभी राहते. आकाश तिच्याकडे पाहत असतो. भानुशाली म्हणतात, या भूमी मॅडम या, असं म्हणत ते दोघं जण आता पाया पडतात. माधवरावांना काय करावं कळत नसतं. निलांबरी मात्र आशीर्वाद देते आणि आता त्यावेळेला भानुशाली म्हणतात, भावी सासूबाई अहो काहीतरी गोडधोड असेल तर द्या, इतकी आनंदाची बातमी मिळालेली आहे, गोडधोडांनी तोंड गोड करूया असं म्हणत ते आता साखर आणायला सांगतात. इकडे आता साखर आणल्यावरती सगळ्यांना निलांबरी साखर देते आणि राज्य कर हो सासरी असं म्हणत भूमीला आशीर्वाद देते. आता मात्र निलांबरी सोडून बाकी कुणालाही या सगळ्यामध्ये काहीच पडलेलं नसतं. भूमी साखर घेत आकाशकडे येते आणि आकाश म्हणतो, भूमी तुम्हाला खरंच काही आधी का नाही सांगितलंस? यावरती भूमी म्हणते, हे बघ आकाश, ज्या वेळेला तू तुझ्या साखरपुड्याचा निर्णय घेतलास त्यावेळेला मी तुला या सगळ्यामध्ये सपोर्ट केलं होतं ना, तू तुझ्या साखरपुड्याचा निर्णय सुद्धा अचानकच घेतलास ना, आधी कुठे आपल्यामध्ये काही बोलणं झालं होतं, मग जर आत्ता मी निर्णय घेतलाय तर या सगळ्यामध्ये तू मला सपोर्ट करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे, त्यामुळे तू माझ्या या डिसिजनमध्ये मला सपोर्ट कर आकाश, असं म्हणत भूमीने आता आकाशला खूप मोठ्या कोंडीत अडकवलेलं असतं. आकाशला काही बोलताही येत नसतं आणि सहनही करता येत नसतं. आकाश म्हणतो, भूमी ऐक ना. भूमी म्हणते, नाही आकाश, माझा निर्णय झालेला आहे आणि या निर्णयाचं तू सुद्धा स्वागत करावं असं मला वाटतं. असं म्हणत भूमी आता आकाशला या सगळ्यामध्ये आता आपल्या बाजूने निर्णय घेण्यासाठी भाग पाडते आणि आकाशला या सगळ्यामध्ये तू मला सपोर्ट कर हे सुद्धा सांगते. त्याचा नाईलाज होतो. आकाश साखर तर हातामध्ये घेतो पण ती खाऊन त्याचं तोंड कडू झालेलं असतं. तोपर्यंत आता इकडे प्रशांत म्हणतो, भूमिताई अगं तू मला पण काही नाही बोललीस, आपण एकमेकांच्या सोबत गोष्टी किती शेअर करतो पण तू मला काहीच बोलत नाहीयेस, मला ह्याचं काही कारणच कळत नाहीये. यावरती भूमी म्हणते, अरे प्रशांत, यावरती निलांबरी म्हणते, प्रशांत अरे तू लहान आहेस, तुला काय सांगायचं. भानुशाली म्हणतात, प्रशांत आता ठरलंय ना, तुला कळलंय ना, असं म्हणत प्रशांतचं तोंड सुद्धा बंद केलं जातं.
प्रशांत आता या सगळ्यामध्ये भूमीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण भानुशाली आणि निलांबरी कुणा कुणाला काही बोलू देत नसतात आणि लवकरात लवकर या लग्नाचा निर्णय घेऊन हे लग्न कसं लवकरात लवकर पार पडेल याचा निर्णय घेत असतात. फायनली भानुशाली आता एक खूप मोठी वेगळीच गोष्ट करतात. भानुशाली सांगतात की आत्ता आमचं लग्न ठरलंय ना, तर आजपासून मी भूमीला एक गोष्ट क्लिअर करतो आहे की तू महाजनांच्या घरामध्ये काम करायची तुला काही गरज नाहीये, तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या ह्या माझ्या, असं म्हणत आता मुद्दाम आकाशच्या घरून तिला आता या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी भानुशालींनी हे केलेलं असतं. आणि आता आकाशकडे भूमी पाहत बसते. आकाशला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. भानुशालींच्या या विचाराचा आकाश खूपच राग करत असतो. आणि आता भूमी ज्या वेळेला बाजूला जाते, आकाश भानुशालींकडे येतो आणि ए भानुशाली, काय चाललंय काय तुझं? भानुशाली म्हणतो, एक काम करा ना, तुम्ही आमच्या दोघांचा फोटो काढा बरं. आकाश, आमच्या दोघांचा फोटो काढ, असं म्हणत तो आकाशला मोबाईल देऊन फोटो काढायला सांगतो. आकाश खूप चिडतो, हाताची मूठ आवळतो, रागारागात भानुशालींकडे पाहतो. भानुशाली म्हणतात, आजपासून भूमीने हे काम करायचं नाही. इकडे चिडलेले माधवराव म्हणतात, निलांबरी तुला हे सगळं माहिती होतं? हे सगळं तुझं कारस्थान होतं, का वागलीस तू असं? यावरती निलांबरी म्हणते, जा मग जाऊन सांगा जा तुमच्या मुलीला की हे सगळं असं आहे म्हणून, तिचं लग्न झालंय म्हणून, मग होऊ दे तिच्या जीवाचं काही बरं वाईट. यावरती माधवराव चिडतात आणि खबरदार निलांबरी. निलांबरी म्हणते, मला हे करून काय करायचंय तुम्हाला? मी जे सांगते तुम्हाला पटत नाहीये ना, आता हे लग्न होणारच, मी पण बघते की हे लग्न कसं होत नाही, असं म्हणत निलांबरी उघड उघड माधवरावांना चॅलेंज देते. तोपर्यंत इकडे आता आकाश म्हणतो, भूमी मला हे तुझं वागणं पटलंच नाहीये, म्हणजे तू हे का नोकरी सोडतेस? यावरती भूमी म्हणते, भानुशालीचा माझ्यावरती आता अधिकार आहे, त्यांनी अधिकारवाणीने मला जे सांगितलंय ते मला करायलाच पाहिजे. आकाश म्हणतो, आणि माझा अधिकार? भूमी म्हणते, कोणता अधिकार? आकाश, तुझा माझ्यावरती कोणता अधिकार आहे रे? कोणत्या नात्याने तू माझ्यावरती अधिकार गाजवणार? असं म्हणत भूमीने सडेतोड प्रश्न विचारलाय. आता आकाश लग्नाचं सत्य भूमीसमोर कसं आणणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.